हाय, हॅलो, नमस्कार. मी आज तुम्हाला एक कविता ऐकवणार आहे. त्या कवितेचं नाव आहे मीगुलाब आणले होते. आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. मी गुलाब आणले होते, काटे काटे ते काढून. मी गुलाब आणले होते, काटे काटे ते काढून. नव्हते माहीत तेव्हा काय ठेवलास वाढून. नव्हते माहीत तेव्हा काय ठेवलास वाढून. मी गुलाब आणले होते तुला तुलाच द्यायला. मी गुलाब आणले होते तुला तुलाच द्यायला. तुझ्या नजरेचे बोल सारे टिपून घ्यायला. तुझ्या नजरेचे बोल सारे टिपून घ्यायला. मी गुलाब आणले होते लाल लाल मखमली. मी गुलाब आणले होते लाल लाल मखमली. आत खोल काळजात होती दसरा दिवाळी. आत खोल काळजात होती दसरा दिवाळी. मी गुलाब आणले होते, मी गुलाब आणले होते. तू दिसता दिसता इथे तिथेही पाहिले. तू दिसता दिसता इथे तिथेही पाहिले. कुठे कुठे भेटेना, कुठे कुठे भेटेना. दिस ढळत निघाला चालले गुलाब कोमेजून. दिस ढळत निघाला चालले गुलाब कोमेजून. माझे मीच ते तेव्हा गेलो होतो समजून. माझे मीच ते तेव्हा गेलो होतो समजून. बसलो दूर पारावर, बसलो दूर पारावर. लागेना कशाचाच थांग, कापर शिरशिरी भरे. लागेना कशाचाच थांग, कापर शिरशिरी भरे. सुन्न झालं होतं अंग, तुला दिलेच नाहीत. सुन्न झालं होतं अंग, तुला दिलेच नाहीत. देऊ आता त्या नदीला, गेला हात बाजूला ते. देऊ आता त्या नदीला, गेला हात बाजूला ते. गुलाब घ्यायला, गेला हात बाजूला ते गुलाब घ्यायला. नव्हते तिथे ते गुलाब, पण मखमल होती. नव्हते तिथे ते गुलाब, पण मखमल होती. नाजूक मनगटी तुझ्या मोतीमाळ पण होती. नाजूक मनगटी तुझ्या मोतीमाळ पण होती. पाहिले मी न तुला न गुलाब ते दिले. पाहिले मी न तुला न गुलाब ते दिले. पण दिसले ते मला नेत्र दोन पाणावलेले. पण दिसले ते मला नेत्र दोन पाणावलेले. मी गुलाब आणले होते, मी गुलाब आणले होते.